नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाशीम येथील जिल्हास्तरीय बैठकीस उत्स्फूर्त प्रतिसाद. आरक्षणाचे उपवर्गीकरण म्हणजेच सामाजिक न्याय. डॉक्टर गोतावळे. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ला वाशीम येथे सकल मातंग समाज वाशीमच्या वतीने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या जनाक्रोश आंदोलनाचा प्रचार आणि प्रसिद्धीसाठी सभेचे आयोजन केले होते. त्यासाठी तेथील स्थानिक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन केले होते. सभेला समाज बांधवाचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. एकंदरीत मे वीसच्या आंदोलनासाठी समाज बांधव उत्साही असल्याचे दिसून आले. सदर सभेला मार्गदर्शक म्हणून डॉक्टर अंकुश गोतावळे यांनी आरक्षणाची आजची स्थिती, ऐतिहासिक परिस्थिती, उपवर्गीकरणाची गरज या सर्व बाबींवर प्रकाश टाकला. सोबतच मार्गदर्शक म्हणून माजी आमदार श्री नामदेव ससाणे साहेब, सौ ससाणे मॅडम, माननीय अशोक लोखंडे साहेब, सौ लोखंडे मॅडम, माननीय मारुती वाडेकर साहेब, श्री कैलास डाखोरे साहेब यांनीही भूमिका मांडली. यावेळी स्थानिक समाज बांधव यांनीही जनाक्रोश आंदोलन यशस्वी होण्यासाठी अनेक सूचना केल्या आणि मे वीस आंदोलनाला मुंबईत येणार आणि उपवर्गीकरणाचा आदेश घेऊनच परत फिरणार असा आशावाद व्यक्त केला. नॅशनल हेड राजेश खसेची रिपोर्ट.
होते, असे बन्या- बरेच मान्यवर होते की या भागामधून त्यांनी काम करत होते आणि त्याचं जे अंतिम स्वरूप होतं की समाजाला एक वलय प्राप्त झाला पाहिजे, वैचारिक प्रगल्भता आली पाहिजे, ती असल्यामुळं मला पुढचा बोलण्याचा स्वरूप आलाय आणि त्याच्यामुळे मी थोडे पाच मिनिटं घेतो. बांधवांनो, जर का आरक्षण हा शब्द जर आपण बघितला.